हा, जय हरी माऊली, रामकृष्ण हरी, जय गजानन.
जय गजानन.
तर मी आधी तुमचा परिचय सांगा.
मी डॉक्टर मनोज सोनी, साधारणतः एक 4 ते 5 वर्षापासून या ठिकाणी मला एक बाबाच्या चरणी सेवा करण्याची संधी उपलब्ध झाली. त्यासाठी मी महाराजांचा, आपल्या सर्वांचा खूप खूप आभारी आहे. आणि माझे जे काही अनुभव आहेत महाराजांच्या प्रती, तर ते सगळे जे महाराज आहेत, महाराजांकडून युट्यूबवर सगळे व्हिडिओज उपलब्ध आहेत. पण तरी पण आणखीन माझे सहकारी जे मित्र आहेत डॉक्टर सुधाकर डुकरे, त्यांना आणखीन जे काही समजा अनुभव आलेले असतील, त्यांना जो काही एक दृष्टांत झालेला असेल त्याबद्दल ते बोलणारच आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं की या ठिकाणी आम्ही या दिवसाची वर्षभर खूप आतुरतेनं वाट पाहत असतो. आणि एक साधारणतः जून महिन्यात आषाढी एकादशीच्या अगोदर ही जी आम्हाला सेवेची एक संधी मिळते, आपल्या सर्वांचे चरण इथे लागतात, बाबांच्या पादुका इथे येतात, तर आमच्यामध्ये एक नवीन शक्ती निर्माण होते. हा जो पिरियड आहे हा शाळा सुरू होण्याचा पिरियड असतो आणि इथून आम्हाला वर्षभर ही एनर्जी पुरते. तर असं एक खूप असं एनर्जेटिक एक दिवाळी असल्यासारखा, एक सण असल्यासारखा आम्हाला खूप त्याचा एक आनंद होतो. तुम्ही पण आम्हाला ही सेवेची संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. आणि पुढे मी आता काही दोन शब्द बोलण्यासाठी डॉक्टर सुधाकर डुकरे यांना माईक देतो.
जय गजानन. मी डॉक्टर सुधाकर डुकरे, मी नाका कनेरगाव येथे गेली 9 वर्ष प्रॅक्टिस करत आहे. मी याच्या आधी मुंबईला असतो. मुंबईला असताना 2012 मध्ये चमत्कार काय असतो हे सांगायचं मला, मी स्वतः डॉक्टर असताना मी सांगू इच्छितो की मुंबईला असताना 2012 मध्ये माझं लग्न झालं. 2012 पासून 2017 पर्यंत म्हणजे गेली 5 ते 6 वर्ष मूल होत नव्हतं, म्हणजे राहत होते आणि मूल परत होतं, असं दोनदा तीनदा झालं. परंतु मग एक दिवशी नाका कनेरगाव येथे मुलगा येथील गजानन महाराजांच्या पादुकांची दिंडी पालखी आली आणि तेथे आमचे डॉक्टर मनोज सोनी सर यांनी त्यांच्या मनानेच काय जे कबूल केलं असेल त्यांनी कबूल केलं. त्याच्यानंतर एकाच महिन्यात सरांनी मला, म्हणजे मी सरांना सांगितलं, म्हणलं सर माझ्या मिसेसला दिवस गेले, तर मग सरांनी तेव्हा काय नाही बोलले. नंतर मग मुलगा झाला. मुलगा झाल्यानंतर सरांनी सांगितलं की मी असं असं कबूल केलं होतं.
तर आपल्याला आता मुंडगाव जावं लागते, तर मी मुलांना घेऊन, सर्व आमची फॅमिली घेऊन आम्ही मुंडगावला गेलो. तर सांगायचं एवढंच आहे की मी डॉक्टर असून सुद्धा मला थोडासा चमत्कारावर विश्वास ठेवावाच लागला आणि गजानन महाराजांच्या पादुकांमुळे आज हा आमचा विनायक हा आता 7 वर्षाचा झालाय. हा सोनी साहेबांच्या शाळेमध्ये तिसरीला आहे, 8 वर्षाचा झाला, तिसरीला आहे तो. आणि आता योगायोगाने गजानन बाबाच्या कृपेने हा 7 महिन्याचा दुसरा मुलगा आता मला झाला. ही आमची पूर्ण एक फॅमिली. तर मला एवढं सांगायचं आहे की आम्ही आता दरवर्षी मुंडगावला फॅमिली म्हणून, म्हणजे फॅमिली घेऊन आम्ही मुंडगावला जातो दर्शनाला. तर यावर्षी जायचं राहिलं, तसं मी दिवाळीपर्यंत जाण्याची नक्कीच इच्छा माझी आहे आणि मी ती पूर्ण करणार. तर मुंडगाव आणि गजानन महाराजांची शेगाव आम्ही दर महिन्याला जातो आणि मुंडगावला वर्षातून एकदा जातो. तर मी सांगणार एवढंच आहे की बाबांवर श्रद्धा ठेवा. बाबांवर श्रद्धा ठेवल्यानंतर सर्व तुमचे काम जे न होणारे आहेत ते होतात. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय गजानन.
जय गजानन. तर संत गजानन महाराजांच्या या दिव्य पादुका आहेत, प्रसादिक पादुका आहेत आणि प्रत्येक जो भक्त असेल श्रद्धेने अंतकरणातून, ज्याच्या अंतकरणामध्ये अतिशय उत्कंठा आहे, उत्कंठा असल्याच भक्ताची इच्छा महाराज निश्चित पूर्ण करतात. तशी एखादी आई असते, लेकरू रडत असताना ती काम करत आहे पण लेकराला घेत नाही, पण जेव्हा ती जे लेकरू जास्त जास्त आक्रांत करेल तेव्हा ती आई धावून त्याला घेते. अशा प्रकारे प्रत्येक भक्ताची इच्छा. हा, तुमचा परिचय सांगा, पूर्ण नाव.
मी मिसेस शीला मनोज सोनी, डॉक्टर मनोज सोनी यांची मिसेस आहे. आणि आता आम्हाला भरपूर बाबांचे दृष्टांत आहेत. बाबाशिवाय आमचं काहीच नाहीये. आता जसं जे खूप असे अनुभव आहेत की जे असं खूप सांगू नाही शकत आम्ही, कारण वेळही कमी आहे. त्यातला एक आता डॉक्टर सुधाकर डुकरे यांनी सांगितलंय आणि त्यांचाच मी एक अजून सांगते, जो विनायक आहे त्यांचा, जो बाबांचा प्रसाद. बाळ जन्मल्यानंतर काही दिवसांनी त्यांना असं आढळलं की त्याच्या हार्टमध्ये होल आहे. मग नंतर जसं त्यांनी पुन्हा डॉक्टर सोनी जे माझे हजबंड आहेत त्यांना विचारलं की आता कसं सर, तर सरांनी सांगितलं की जसं बाबावर जी कृपा आहे त्याच याच्यात सांगितलं, असं काही खूप वेगळं नाही सांगितलं की बाबा तू 21 गुरुवार कर, आपला प्रॉब्लेम सॉर्ट आउट होऊन जाईल. तर अशा पद्धतीनं सुधाकर दादांनी 21 गुरुवार सुरू केले, पण एक 8 ते 10 गुरुवार झाले की जेव्हा त्यांचा एक्सरे वगैरे करण्यात आला, परत सोनोग्राफी वगैरे, तर हार्टचा होल टोटली गायब होता. हे म्हणजे विश्वासाच्या पलीकडचं आहे, पण खरं आहे. असे आणखीनही कनेरगावचे आमचे दीपक भाऊ बियाणी पण आहेत, त्यांना पण असा अनुभव आलेला आहे त्यांच्या सुविद्य पत्नींसाठी. तर ते आता इथं सध्या आलेले नाही आहेत, येणार आहेत, पण उशीर झालाय काही कारणास्तव. असे बरेच काही अनुभव आहेत. आमचा सगळ्यात मोठा आणखीन एक मोठा अनुभव सांगते. आम्हाला शाळा सुरू करणे हा काही आमच्या काही ध्यानीमनीही नव्हता हा विषय.
पण योगायोगानं शाळा सुरू झाली आणि बऱ्याच जणांनी सांगितलं की परमिशन यायला, आम्ही प्री प्रायमरी सुरू केली होती, परमिशन येण्यासाठी 5 ते 6 वर्ष लागतात, तर तुम्ही परमिशनला टाका सोनी साहेब. तर आम्ही सहज परमिशनला टाकलं की बाबा आम्हाला जसं 5वी पर्यंत, 10वी पर्यंत परमिशन येऊ. पण बाबांच्या कृपेनं असं झालं की जागोजागी सरांच्या ओळखीचे मित्र भेटत गेले आणि त्यांनी सांगितलं की 12वी पर्यंत टाका सर परमिशन. तर सरांनी सहज टाकली. पण बाबांची कृपा अशी झाली की जे 5 ते 6 वर्ष किंवा 10 वर्ष परमिशन यायला वेळ लागतो, तर डिसेंबर मध्ये टाकली आणि अवघ्या 4 महिन्यांमध्ये अक्षय तृतीयेला आमची परमिशन 12वी पर्यंत आली. हा खूप मोठा अनुभव आहे आणि आज इथे शाळा उभी राहिली, हा सगळा बाबांचाच प्रसाद आहे. आणि हे सगळं जे आता दिंडीचं नियोजन आहे हे त्याच्याचमुळे आहे, बाबांच्या कृपेमुळे. आम्ही त्यांच्याशिवाय काहीच नाही. म्हणून बाबांवर श्रद्धा ठेवा, तुम्ही जे मागितलं ते भेटतं. फक्त निस्वार्थ भावनेनं आपलं काम करा, बाबांना विनंती करा, गजानन बाबा धावून येतात, प्रत्येक भक्तासाठी धावून येतात. धन्यवाद. जय गजानन.
तर अशा प्रकारे डॉक्टर सोनी आणि डॉक्टर सौ सोनी यांनी आपले सांगितलेले अनुभव, त्याचबरोबर डॉक्टर सुधाकर डुकरे यांनी सांगितलेले अनुभव हे सत्य आहेत आणि खरोखर गजानन बाबाची कृपा आणि त्यांना मिळालेला प्रसाद आपण पाहिलं. तुम्हाला जर हे अनुभव आवडले असतील तर निश्चित तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा व शेअर करा. रामकृष्ण हरी.